सार्वजनिक जीवनामध्ये साधी FIR नसलेला कार्यकर्ता, त्याचं नाव आहे सुनील तटकरे. आणि तुमचे जर काही सातबारा काढला तर तुमच्यावरती झालेले गुन्हे, त्या गुन्ह्याची करण्यासाठी नोंद इंडियन पिनल कोडमध्ये जे जे काही कलम आहेत गुन्हेगारांच्यासाठी, ते सर्व कलम लावलेला कोण लोकप्रतिनिधी आहे ते कर्जतकर जाणतात. त्याच्याबद्दल मला काय अधिक या ठिकाणी बोलावं असं वाटते अशाचा काय भाग नाही. राजकारणामध्ये टीका टिप्पणी तुम्ही जरूर करा, पण ती टीका टिप्पणी करत असताना त्याला एक विचारसरणीचा आधार त्या ठिकाणी असावा लागतो. 99 सालामध्ये नितीनजी तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदितीला पालकमंत्री पदाची जबाबदारी त्या ठिकाणी दिली. आज माझ्या 50% उमाताई, रंजनाताई तुम्ही या ठिकाणी आहेत, पुष्पाताई आपण आहात, 50%पेक्षा जास्त महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. अदिती ज्यावेळेला पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला इथे येण्याचं तिने ठरवलं, अतिशय अश्लाघ्य शब्दात एका भगिनीला, एका छोट्या लेकीला ज्या पद्धतीने निवडून दिलेल्या आमदारांनी शब्दप्रयोग केला, सभ्यतेला सोडाच, पण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेच्या असलेल्या या सगळ्या परिसराला अतिशय लांछनास्पद पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी. अजित दादा, कर्जतचा इतिहास, स्वातंत्र्य संग्रामातला इतिहास खूप मोठा आहे. भाई कोतवाल, हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांनी त्या कालावधीमध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध जे बंड केलं, स्वतःच्या प्राणाची समर्पित पद्धतीची त्यावेळेला आहुती दिली, या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांचं दिलेलं योगदान अतिशय महत्वाचं आणि मोठं त्या ठिकाणी त्या निमित्ताने राहिलं. भाऊसाहेब राऊत ज्यांनी शेतकरी कामगार पक्षाची उभारणी करत असताना डावा विचार, समतेचा विचार या सगळ्या परिसरामध्ये प्रामाणिकपणाचं रुजवण्याचं कार्य केलं, त्या सगळ्या परिसराला वेगवेगळ्या नेत्यांनी नेतृत्व दिलं. स्वर्गीय BL Patil साहेबांनी सुद्धा नेतृत्व दिलं, साटमने देवेंद्र साटम यांनी नेतृत्व दिलं, सुरेश लाड यांनी सुद्धा नेतृत्व दिलं. पण अलीकडच्या कालावधीमध्ये मिळालेलं नेतृत्व काय पद्धतीने कर्जतची दिशा दाखवत आहे हे कर्जतकर समजण्या इतपत सुज्ञ नक्की त्या ठिकाणी आहे. अनेक जण म्हणतात गेल्या 3 वर्षामध्ये मी काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला. कर्जतचं शहर साहित्यावरती प्रेम करणारं बंधू शहर आहे, कलेवरती प्रेम करणारं शहर आहे, क्रीडा क्षेत्रावरती प्रेम करणारं शहर आहे. पण कर्जतसारखं शहर जे आज मुंबईपासून दक्षिणेमध्ये जाणाऱ्या रेल्वे लाईनमधलं एक महत्त्वाचं शहर, कर्जतचा बटाटा वडा खाण्याच्यासाठीच अनेक मुंबईवरून दक्षिणेमध्ये जाणारे सगळे त्या या ठिकाणी थांबायचे, कारण खंडाळा घाटामध्ये त्यावेळेला चढण्याच्यासाठी रेल्वेला काही वेळ थांबा घ्यायला लागायचा, ते सारेजण प्रवासी या कर्जतमध्ये थांबायचे. कर्जतचा बटाटावडा त्यापासून प्रसिद्ध आहे. त्याच कर्जतच्या परिसरातले वेगवेगळे प्रश्न नंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा निर्माण झाले. पण कर्जतसारख्या शहरामध्ये जे म्हणतात मी हजारो कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आणला, त्यांना साधंसं नाट्यगृह सुद्धा या ठिकाणी उभारता आलं नाही. आज अजितदादांच्या साक्षीने या ऐतिहासिक टिळक या चौकामध्ये मी जाहीर करतो आहे की उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुवर्णाताई आणि परिवर्तन आघाडीला कर्जतकरांनी यश दिलं तर 1 वर्षाच्या आत नाट्यगृह जे रोह्याचं नाट्यगृह आहे त्याच्यापेक्षा सुरेख असं नाट्यगृह कर्जतच्या भूमीमध्ये उभारण्याचं काम सुनील तटकरे प्रामाणिकपणाने करेल, हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ इच्छितो. पिण्याच्या पाण्याची योजना, दीर्घकाळ एकेकाळी तुकारामजी सुर्वे असताना त्या कालावधीमध्ये तो एक संघर्ष पेटलेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याने पाहिला. युवक काँग्रेसचा अध्यक्ष त्या कालावधीमध्ये होतो. सुरेश लाड त्याला कदाचित दहिवलीचे सरपंच असतील, पण त्या कालावधीपासून आजपर्यंत कर्जतसारखं शहर, या शहराची फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढलेली आहे. देशभरातले, राज्यभरातले वेगवेगळे नागरिक आज कर्जत म्हणजे मुंबईचं उपनगर झालेल्या स्थितीमध्ये पाहायला मिळत आहे. या सगळ्या परिसरामध्ये आज इतक्या इमारती उभ्या राहिल्या आहेत. असंख्य इमारती आज कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उभ्या राहत आहेत, पण कर्जत सारख्या शहरामध्ये 24 तास पिण्याचं पाणी उपलब्ध होऊ शकत नाही. तुम्ही माझा डीएनए काढतात, माझ्या रोह्याच्या नगरपालिकेमध्ये 24 तास मुबलक पाणी आहे, श्रीवर्धनच्या नगरपालिकेमध्ये 24 तास मुबलक पाणी आहे. पण तुमच्यामध्ये पाणी होतं, दम होता, तर तुम्हाला पाण्याची योजना 6-9 वर्षात का नाही करता आली? त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये द्यावे लागेल. आज माझी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती आहे, कर्जतकरांनो एकदा संधी द्या. या सुनील तटकरे 15 वर्ष रोहा आणि माणगाव मतदारसंघामध्ये जेवढं लक्ष देऊन काम केलंय त्याच्यापेक्षा खाकणभर सरस कर्जत आणि खालापूरवरती मी प्रेम.